Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. घाटनांद्रे येथील खून प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. प्रभू परसप्पा तळगडी या फरार असणाऱ्या तिसऱ्या आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलाय. ट्रॅक्टर चालक सुनील शिंदे खून प्रकरणी प्रभू तळगडी याला पोलिसांनी अटक केली आहे. कर्नाटकातील मंगसुळी येथे सापळा लावून कवठेमहांकाळ पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. तिसंगी गावच्या हद्दीत अज्ञातांनी अज्ञात कारणाने सुनील विलास शिंदे याच्या डोक्यात दगडाने मारहाण करून खून केल्याची घटना सोमवारी उघडकीस आली होती. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने धडक कारवाई करत फरार असणाऱ्या प्रभू परसप्पा तळगडी, वय 30, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, मूळ गाव पालबाबी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव याला अटक केली आहे. यापूर्वी पोलिसांनी मालगाव हद्दीत सापळा लावून अभिजित सर्जेराव जांभळे, वय 19, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज आणि विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते, वय 35, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या दोघांना अटक केली होती. यानंतर आज शनिवारी या खून प्रकरणातील कर्नाटकातील फरार आरोपी प्रभू परसप्पा तळगडी याला मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथे सापळा लावून पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे कवठेमहांकाळ पोलिसांच्या या मोठ्या कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.